हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता येथे स स्वराच्या स्कूलमध्ये तिला राधा बनवून बोलवलेलं होतं. तर मग तिचं सर्व काही आता येथे आवरलेलं आहे आणि थोडे काही फोटो पण येथे मी शूट केलेले आहे. तर मग त्यानंतर मग तिचं आवरून दिल्यानंतर माझं घरातलं पण मग मी सर्व काही आवरून घेतलेलं होतं. तर मग तिचा कसं आवरलेलं आहे तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला त्यानंतर मग माझं सर्व काही घरातलं आवरलेलं होतं. तर मग आता इथे मला दळण पण करायचं होतं आणि त्यानंतर आता इथे थोडंसं क गव्हाला पण कीड लागलेलं होतं. तर मग येथे मी टेरेसवरतीच आणलेलं होतं थोडंसं चाळण्यासाठी. तर मग आता येथे टपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मग आता छान असं चाळणीनं चाळून घेत आहे. ते कीड पाण्यामध्ये टा पडले म्हणजे बाजूला पण पांगती नाही. तर मग येथे शंभूचा पण खेळू राहिला तो. तर ऊन पण पडलेलं होतं थोडंसं का असं, मग म्हटलं थोडंसं ऊन पण देऊन घेऊ आणि मग त्यानंतर सर्व काही असं छान असं चाळून घेत होते. तर लहान मुलं मागं असले म्हणजे काम खूपच वाढवायचं काम राहते. तर येथे तुम्ही बघू शकता मी येथे गहू चाळत होते तर शंभूचं चाललं होतं खेळायचं काम. तर म्हणजे कामाका पण लक्ष द्यायचं आणि मुलांकडं पण. हे बघा, तर तेथे पाणी पण साचलेलं होतं, तर त्याचा पण पाय सरकलेला होता वरती. येथे उन्हाळ्यामध्ये मी सर्व काही गहू असे उन्हामध्ये तापून घेत असते आणि मग त्यानंतर कोठीमध्ये भरून ठेवत असते. पण ह्या वर्षी म्हणजे मेमध्येच पाऊस चालू झालेला होता, त्यामुळे मग गव्हांना पण जास्त असं काही ऊन देता नाही आलं. तर मग आता जेवढं दळणासाठी लागतं तेवढं तेवढं मग मी काढते आणि मग सर्व काही असं चाळून घेत असते. तर मग येथे सकाळचं ऊन पण पडलेलं होतं, तर मग पटकन असं चाळून उन्हामध्ये वाळत घालायचे होते. तर येथे तुम्ही बघू शकता वरती आबट पण आलेलं होतं, पण मग जेवढं तापेल तेवढं मग सर्व काही चाळून मग मी कागदावरती टाकून घेत होते. कीड गव्हाला कीड जर लागलं तर तुम्ही काय करता नक्की कमेंट करून सांगा. तर मग मी येथे छान असं सर्व काही चाळून घेत होते. तर वरती पण बघत होते आबट आलेलं का आहे का नाही. तर मग सर्व काय आता पाठीमागून आबट येत होतं. तर आधी ऊन पडलेलं होतं, तर मग आता सर्व प पाठीमागून गच्च भरून आलेलं आहे. तर मग गहू पण थोडे असे उन्हामध्ये छान असं वाळलेले आहे. तर मग येथे शंभू पण खेळत होता. तर येथे तुम्ही बघू शकता पाठीमागून पूर्ण असं आभाळ भरून आलेलं आहे. मग थोडंसं क गव्हांना ताप लागल्यानंतर मग सर्व काही गहू असे मी गोळा करून घेतले आणि मग त्यानंतर खालीच घेऊन जायचे होते मला पण.
तर आता येथे मी संध्याकाळचा सर्व काही स्वयंपाक पण बनवून घेतलेला होता. तर चपात्या पण झालेल्या होत्या माझ्या आणि वरण भात हे पण झालेलं होतं. तर तण तोंडी लावण्यासाठी बटाट्याची पण चटणी बनवलेली होती. तर मग आता येथे घरामध्ये स्वीट कॉर्नचे कणसं पडलेले होते. तर मग आता छान असं ते क त्याचे दाणे काढून घेतलेले आहे मी आणि मग त्यानंतर थो स्वच्छ असे थोडेसे क धुवून पण घेतलेले आहे. तर आपल्याला आता स्वीट कॉर्नचे भजे बनवायचे आहे. तर मग आता मी येथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक ल मिरची पण घेतलेली आहे हिरवी आणि येथे थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे कोथिंबीर पण. तर मग आता सर्व काही आपल्याला एकत्र दळून घ्यायचं आहे. तर आता येथे स्वीट कॉर्न हे स्वच्छ धुवून ठेवलेले होते. तर मग आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचे आहे. तर मग आपल्याला त्यामध्ये जे आपण कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची घेतलेली होती ती पण त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट जास्त काही पेस्ट नाही बनवायची, तर थोडंसं असे जाडे भरडेच ठेवायचे आहे. तर मग आपण छान असं दळून घेणार आहे आता इथे. तुम्ही एकदा नक्की हे स्वीट कॉर्नचे भजे करून बघा, तर खूप छान लागतात. तर मग येथे मी दळून घेतलेलं आहे. तर येथे तुम्ही बघू शकता जास्त काही बारीक नाही केलेलं, थोडंसं जाडच ठेवलेलं आहे द दळून. तर मग आपण एका भांड्यामध्ये सर्व काही आता ते काढून घ्यायचं आहे. तर आता मी येथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर मग आपल्याला थोडंसं डाळीचं पीठ पण त्यामध्ये टाकायचं आहे. तर मग पोहे खातो त्या चमच्याने मी चार पाच चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर मग त्यामध्ये आपल्याला मीठ पण ॲड करायचं आहे. तर मग आपल्याला थोडंसं चवीनुसारच मीठ टाकायचं आहे. तर मग त्यानंतर मग लाल तिखट पण टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. तर आपण आधी एक हिरवी मिरची पण घेतलेली होती, तर थोडंसंच आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे इथे. तर मग छान असं मिक्स करून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं त्यामध्ये. तर जे स्वीट कॉर्न पाणी सोडलेलं असतं त्या पाण्यातच आपल्याला डाळीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे छान. तर येथे तुम्ही बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. तर एक एक थेंब पण पाण्याचा टाकायचा नाही, तर त्या स्वीट कॉर्नच्या याच्यामध्येच पाणी असतं, त्यामुळे मग सर्व काही असं मिक्स झालेलं आहे. तर मग येथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर छान असं कडक पण तेल तापलेलं आहे. तर मग आपल्याला ब छोटे छोटे असे भजे पण काढून घ्यायचे आहे. तर मोठे नाही काढायचे, छोटे छोटेच असे भजे काढून घ्यायचे आहे त्याचेवाले.
आणि गॅप गॅस पण असं कमी गॅसवरती करायचे, जे फुल गॅस नाही करायचा, म्हणजे नाहीतर करपून येतात. त्यामुळे मग फुल गॅस नाही करायचा, कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे आहे आपल्याला छान. येथे तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे आणि छान असे एकसारखे पण तळलेले आहे. तर मग तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा स्वीट कॉर्नचे भजे. तर खूप छान असं चविष्ट पण आहे आणि टेस्टी पण लागतात ते. नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कसं लागतात काय ते. तर चला मग त्यानंतर मिस्टरांना पण जेवण्यासाठी ताट बनवायचं होतं मला. तर मग येथे शंभू, सोरा, मिस्टर हे तिघे पण जेवण्यासाठी बसलेले आहे. शंभूला पण दिलेलं आहे. तर येथे शंभू तर खूपच आवडीनं खात होता, तर तुम्ही पण बघू शकता. तर त्यांना दोघांना पण आवडलेले होते, छान झालेले होते. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.